मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणते ते मॅनेज करून व्हायना, नाही पाहिजे मला पदर पैसे. तो काय म्हणणं आहे? तो त्रास दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. ही ग्रामीण भाषे भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं यांना? आता भाषा आहे खेड्यापाड्याचा, तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मा काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येईना चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदाश माझी. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणते ते मॅनेज करून व्हायना, नाही पाहिजे मला पदर पैसे. तो काय म्हणणं आहे तो? म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार, पाच हजारच बसू. बाकीचे ते म्हणले की दबाचा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाहीये. आठ जवळपास सात आठ टप्पे आपण केलेले ते आंदोलनाचे ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. त्रास दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, धोपाटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देत नाहीत माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. नाही नाही मला आझाद मैदान यायचं, काय करतो आझाद मैदान येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणारं आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा बाकीची दबासा, कधीच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं? मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाही ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बस.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.